हळदीला सोन्याची झळाळी, दहा वर्षातला सर्वाधिक एकतीस हजार रुपये इतका उच्चांक दर. सांगलीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीला सर्वाधिक उच्चांक दर यंदाच्या सौद्यात मिळालेला आहे. तब्बल एकतीस हजार रुपये इतका उच्चांकी दर राजापुरी हळदीला मिळालेला आहे. सांगलीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज हळदीच्या नवीन वर्षातल्या सौद्याचा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांच्या शुभ हस्ते शुभारंभ पार पडला. पहिल्या सौद्यात सांगलीच्या बावची इथल्या राजेंद्र पाटील या शेतकऱ्याच्या राजापुरी हळदीला एकतीस हजार रुपये इतका उच्चांक दर मिळाला असून सरासरी सतरा हजार इतका दर मिळालेला आहे. SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हळदीच्या सौद्यातला गेल्या दहा वर्षातला हा सर्वात उच्चांकी दर असल्याचं यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिंदे यांनी सांगितलं.
SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं या वर्षीच्या नवीन राजापुरी हळदीच्या हळदीचा शुभारंभ आमच्या नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या शुभ हस्ते आज इथं संपन्न झाला. सौद्याला सम शुभारंभ झाला आणि आमच्याच जिल्ह्यातील SANGLI जिल्ह्यातील बावचीचे शेतकरी राजेंद्र पाटील राजेंद्र अनुराव पाटील यांच्या हळदीला उच्चांकी एकतीस हजारचा भाव मिळाला आणि जय श्रीराम ट्रेडिंग कंपनीच्या अडत्या ज्या आहेत त्यांच्या तिथं त्या सौदा निघाला.
राजेंद्र अनुराव. जय श्रीराम ट्रेडिंग.
मी आपल्या तमाम शेतकऱ्यांना, उत्पादक हळद उत्पादक शेतकऱ्यांना विनंती करतोय की SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीला अगदी देशात उच्चांकी भाव मिळालेला आहे, उच्चांकी भाव मिळणार आहे. यावेळेस हळदीची बाजारपेठ फार चांगली आहे. आपण आपली हळद आपल्या या बाजार समितीच्या आवारात सौद्यासाठी आणावी एवढीच विनंती करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.